साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राच्या विशेष अंकाचे थाटात प्रकाशन. जनसामान्य माणसाचा बुलंद आवाज पत्रकार सुरक्षा समितीचे मुखपत्र असलेल्या साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राचा 11वा वर्धापन दिन विशेष अंकाचे विविध मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. पत्रकारिता एक वसा, चळवळ, ध्यास समजून निरपेक्ष, निर्भीड आणि सडेतोडसाठी उत्कृष्ट मांडणी, रोखठोक लेखनसाठी प्रसिद्ध असलेल्या, त्याचबरोबर सोलापूर शहर जिल्ह्यातील व राज्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राने सोलापूर शहर जिल्ह्यात आपली आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. समाजातील वंचित पीडित घटकासाठी साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राने निरपेक्ष, निर्भीड व सडेतोड लेखन करून अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांच्या न्याय हक्कासाठी प्रशासन दरबारात साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राने आपल्या लेखणीच्या माध्यमातून आवाज उठवून त्यांना न्याय देण्याची भूमिका आजपर्यंत पार पाडली आहे, असे प्रतिपादन पत्रकार सुरक्षा समितीचे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे यांनी केलं असून साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राच्या 11व्या वर्धापन दिन विशेष अंकाच्या प्रकाशन कार्यक्रमात बोलत होते. पत्रमहर्षी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राच्या 11व्या वर्धापन दिन विशेष अंकाचा प्रकाशन सोहळ्यास सुरुवात केली. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस गणेश कारंडे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे, सोलापूर शहर अध्यक्ष अन्सर तांबोळी यांच्या हस्ते साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राच्या वर्धापन दिन विशेष अंकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष राम हुंडारे म्हणाले की, साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राचे असंख्य वाचक असून पत्रकारिता हा व्यवसाय नसून ती सामाजिक बांधिलकी असल्याने साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राने आपली पत्रकारिता पणाला लावून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. साप्ताहिक कार्यसम्राटच्या बातमीने अनेक सर्वसामान्य नागरिकांचे व अत्याचारग्रस्त लोकांचे प्रश्न सुटले असून सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी साप्ताहिक कार्यसम्राट वृत्तपत्राने कधीच तडजोड केलेली नाही. या कार्यक्रमाप्रसंगी साप्ताहिक कार्यसम्राटचे संपादक यशवंत पवार, पत्रकार सुरक्षा समितीचे सोलापूर जिल्हा सचिव अंबादास गज्जम, जिल्हा उपाध्यक्ष अमर पवार, सरचिटणीस बंडू तोडकर, सोलापूर शहर कार्याध्यक्ष राजू वग्गो, संघटक कबीर तांडुरे, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, कार्यकारी शहर अध्यक्ष वसीम राजा बागवान, सचिव अरुण सिडगिद्दी, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात, अमोल कुलकर्णी, सागर सब्बन, श्रीनिवास पेद्दी, रमेश अपराध, सतीश गडकरी, रिजवान शेख सर, इम्तियाज अक्कलकोटकर, पत्रकार सुरक्षा समिती पंढरपूर तालुका अध्यक्ष प्रकाश इंगोले, शहर अध्यक्ष लखन साळुंके, सचिव रवींद्र शेवडे, सहसचिव रामकृष्ण बिडकर, उपाध्यक्ष नागेश काळे, प्रसिद्धी प्रमुख चैतन्य उत्पात, मेहबूब पठाणसह अन्य पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.